नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 7 जून 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 10 वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश ठिकाणी विजांसह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्टसुद्धा आज दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, गेले 2 दिवसापासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला वातावरण तयार होऊन बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. काही ठराविक ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्तसुद्धा गेल्या 2 दिवसापासून बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर आपल्याला सांगली आहे, सोबतच कोडोली आहे, रत्नागिरी, राजापूर आहे, सावंतवाडी आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारनंतर मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच कराडविटा आहे, वडूज आहे, सातारा, चिपळूण आहे, त्यानंतर गोरेगाव, पुणे, दौंड, बारामती, इंदापूरसुद्धा आहे. या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर आहे, सोबतच सोलापूर आहे, तुळजापूर, इंदापूर आहे, करमाळा, बार्शी, पेठ आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. त्यानंतर जामखेड आहे, बीड आहे, सोबतच केज, पेठ, त्यानंतर लातूर आहे, परळी आहे, माजलगाव आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर अहमदपूर आहे, सोबतच उदगीर आहे, देगलूर आहे, नांदेड आहे, परळी, माजलगाव, सेलू आहे, उमरखेड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मध्यम किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जालना आहे, सोबतच लोणार आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर आहे, कन्नड, सिल्लोड आहे. या बहुतांश परिसरामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच पाचोरा आहे, धुळे, जळगाव, त्यानंतर खामगाव आहे, चिखली आहे, शिरपूर आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मित्र आपल्याला इकडे अकोला आहे, कारंजा, अमरावती, सोबतच यवतमाळ, वाशिम आहे. या भागातसुद्धा दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी या ठिकाणी वातावरण तयार होऊन काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर हिंगोली आहे, पुसद आहे, उमरखेड, यवतमाळ, पांढरकवडा आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी दुपारनंतर हलका पाऊस बघायला मिळू शकते.
सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली, अहेरी, भामरागड आहे, त्यानंतर ताडोबा आहे, देसाईगंज आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा सुद्धा अंदाज आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे नाशिक साईडचा काही भाग आहे, नाशिक आहे, मालेगाव आहे, सोबतच इगतपुरी, वाडा, जुन्नर आहे, कल्याण डोंबिवली आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते.